पूर्ण राज्यभरामध्ये भरपूर जागा जागरिकता आहेत त्याकरताच आपण पवित्र पोर्टलची भरतीची प्रक्रिया सुरू केलेली आहे सगळ्या सीओंना आदेश देण्यात आलेले आहेत रोस्टर तपासून घेतले आपण आणि जाहिरात देण्याचे आदेश दिलेत पंचवीस डिसेंबरपर्यंत त्या जाहिरातीची कारवाई पूर्ण करावी असे मंत्री मोदयांनी देखील सूचना दिलेल्या आहेत त्यामुळे मला असं वाटतं की आता ही भरती प्रक्रिया सुरू होईल आणि ही रिक्त पदं लवकरच भरली जातील असं दिसून येतं की शिक्षण व्यवस्था ही इतकी मोठी व्यवस्था आहे की इथं माहितीचा खूप मोठा साठा असतो दोन कोटी सतरा लाख विद्यार्थी जवळपास पाच ते सहा लाख शिक्षक एक लाख शाळा त्यामुळं माहिती जमा करणे आणि ती संकलित करणे हे खूप मोठं आव्हान असतं आणि त्या आव्हानाला पेलणं हे फार एक जिकिरीचं काम होऊन बसलं म्हणून आम्ही एक सॉफ्टवेअर तयार करतोय आता की जेणेकरून ही माहिती जी वारंवार मागितली जाते शैक्षणिक कामांमध्ये पण शिक्षक बऱ्याच पैकी गुंतले जातात हे सगळं टळायचं असेल तर एक अतिशय मोठं सॉफ्टवेअर चांगल्या प्रकारे की एकदा माहिती भरली तर ती ऑटोमॅटिक अपडेट होत राहील वारंवार मागणीची गरज पडू नये सुपरव्हिजन पण ऑटोमॅटिक होईल विद्यार्थ्यांचे निकाल वगैरे पण त्या सिस्टीमांना बाहेर काढता येतील का असं करण्याचा मानस आहे काही सिस्टीम आमच्या पर्यंत तसं पोहोचलेले पण आहेत आणि ते पण आपण लवकरात लवकर सुरू करणार आहोत शिक्षण विभाग हा खूप मोठा विभाग आहे राज्याचा काही लाख शिक्षक मुख्याध्यापक पर्यवेक्षक यामध्ये काम करतात त्यामुळं नवीन शैक्षणिक धोरणाचं जे आव्हान आता आलेलं आहे त्याच्याकरता सर्वांपर्यंत तो संदेश योग्यरित्या ते पोहोचवणं आणि त्यांची मनोभूमिका त्याकरता तयार करणं अशा उद्देशाने बऱ्याच ठिकाणी सहविचार सभा होत आहेत आणि त्यामध्ये काही प्रश्नही मांडले जातात अनेक प्रश्न पूर्वीपासून वर्षानुवर्ष थांबलेले होते ते प्रश्नांची सोडवणूक आता होताना दिसती आहे त्यामुळं मला असं जाणवतं की अनेक लोकांना आपले प्रश्न सुटतील अशी आशा निर्माण झालेली आहे टप्पा अनुदानाचा एक मोठा विषय निपटारा झाला मान्यतेचा झाला आहे आणि अशाच पद्धतीने काही नवी नवीन नवीन निर्णय होत आहेत मागण्या अनेक असतात त्या मागण्यांवरती काम पण चालू असतं परंतु त्यावेळेला जे नवीन शैक्षणिक धोरणाचं आव्हान आहे त्याच्यात कुठली तडजोड होतं कामं नाही आहे ती गुणवत्तेची जे काय आपल्याला कमिटमेंट आहे आपली ती पाळली जावी आणि त्याकरता शिक्षक मुख्याध्यापकांची खूप मोठी भूमिका भूमिका आहे ती भूमिका अधोरेखित व्हावी अशा दृष्टीने आपण या कॉन्फरन्स घेतात